आता छगन भुजबळनं त्याचे खाली कुत्रे सोडलेले आहेत. हे लक्ष्मण हाके ह्याची लायकी सुद्धा नाही. हे लोकसभेला फक्त 5000 मतदान त्यानं माढा लोकसभात घेतलेलं आहे. त्याची लायकी नाही दादा विषय बोलण्याची. जसं लोकसभेला मनोजदादा यांचा फॅक्टर चालला तसाच विधानसभेला आम्ही एक तर आमचे आमदार उभा करू, आणि आमदार उभा नाही केले तर पूर्ण 288 ला 88 पूर्ण पाडू.
बाहेर राहून गेम जेव्हा आड आला का त्याचा टांगा पलटी घोडे फरार. बाहेर राहून तुम्हाला सांगतो, राजकारणात माणूस गेला किंमत खलास.
बरं, आता ते म्हणतात की
मग जातीवाद कुणी केला? सुरुवात जातीवादाची कुणी केली? त्याच्यामुळं हे साफ चुकीचं आहे. कुणी म्हणत असेल पंकजताईच्या विरोधात मराठा समाजाने जातीवाद केला, हा चुकीचं आहे. पंकजाताई ज्यावेळेस आंतरवलीमध्ये लाठीचार्ज झाला त्याच्यावर पंकजाताई एक बाईट सुद्धा दिली नाही, बोलल्या नाही, धनुभाऊही बोलले नाही. आम्ही आतापर्यंत 25 वर्ष झालं, ह्याच्या आधी मुंडे साहेब होते, मुंडे साहेबाला मराठा समाजात मतदान केलं नाही का? केलंच ना. धनुभाऊला परळीमध्ये धनुभाऊला मतदान मराठा समाजानं केलं नाही का? बहुसंख्य कार्यकर्ते धनुभाऊचे आहेत ना, आज पण आहेत परळीत, परळीत आहेत, पूर्ण जिल्ह्यात आहेत. आज कोण म्हणलं धनुभाऊचं पंकजताईचं काम मराठा समाजाच्या नेत्यानं केलं नाही? उदाहरणार्थ मी तेलगावचा आहे, तेलगावचे माझ्या गावातले 10 ते 15 कार्यकर्ते पंकजताईकडे पहिल्यापासून आहेत आणि आज बी होते. असं म्हणणं चुकीचं आहे. पण पंकजाताई जर असं म्हणत असतील तर त्यांच्या गावात बजरंग सोनवणे हे उमेदवार असताना गावाचे बुत ताब्यात घेतले, बुत ताब्यात घेतले. कुठं बजरंग बाप्पाला एक मतदान दोन मतदान, हे कसं झालं? मग जातीवाद कुणी केला? सुरुवात जातीवादाची कुणी केली? त्याच्यामुळं हे साफ चुकीचं आहे. कुणी म्हणत असेल पंकजताईच्या विरोधात मराठा समाजाने जातीवाद केला, हा चुकीचं आहे. आमचा हा विरोध हा शासनाला आहे, शासनाच्या विरोधात आहे. शासन आमची मागणी जोपर्यंत मान्य करणार नाही आम्ही त्यांना विरोध करणारच, कारण आम्ही हे सामान्य जनता आहे. महाराष्ट्रातली जनता हे ह्यांना हक्क मागायचा असेल हे कोणाकडे मागणार? सरकारकडे मागणार. मग सरकारमधलं कोण उमेदवार होते? उदाहरणार्थ बीडमध्ये पंकजाताई मुंडे होत्या. मग आमचा रोष हा सरकार विरोधात होता, आमचा रोष पंकजताईच्या विरोधात नव्हता. आमचा रोष हा फक्त सरकार विरोधात होता, म्हणून आम्ही हे मतदान साईटला गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता तसं जर म्हणत असतील पंकजताईनं पहिलीच त्यांची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होते. पंकजाताई ज्यावेळेस आंतरवलीमध्ये लाठीचार्ज झाला त्याच्यावर पंकजाताई एक बाईट सुद्धा दिली नाही, बोलल्या नाही, धनुभाऊही बोलले नाही, छगन भुजबळ बोलले नाही ना, कुठं कुठला ओबीसीचा नेता एकही बोलला नाही. पण लक्ष्मण हाके ह्या उपोषणाला बसला, त्याच्या उपोषणाला कुठलाही प्रतिसाद न देता पंकजाताई जाणून बुजून तिथं गेल्या आणि त्यांना पाठबळ दिलं. पाठबळ दिलं म्हणजे सगळे माणसं त्यांनाच पुरवले, सगळ्या गाड्या त्यांनाच लावून दिल्या. आमचं मत नाही तसं, पण तुम्ही ही जी वागणूक करताय ही तुम्ही लोकसभेच्या आधी उघडपणे वागायला पाहिजे होतं. तुम्हाला जर आम्हाला विरोध करायचा आहे ना, तुम्ही असं डायरेक्ट बोला की आमचा मराठा समाजाला विरोध आहे, मराठा समाजाला आम्ही ओबीसी तो येऊन देणार नाही. असं करायचं तर विरोध उघडपणे करा, पण अशी दुपट्टी भूमिका तुम्ही घेऊ नका. तुम्ही एका हे म्हणता आमचा मराठा समाजाला विरोध नाही, दुसरे हे म्हणता ओबीसी आरक्षणाला तुम्ही भेट देता. मग तुम्ही लक्ष्मण हाकेच्या उपोषणाला भेट दिली, त्याच्या आधी तुम्ही मनोजदादाची भेट घ्यायला पाहिजे होते ना. तुम्ही मनोजदादाची कधी भेट घेतली का ताईंना? कधीच नाही घेतलेली.
त्याच्यामुळं हे कुठेही काही नाही, हे कुणी म्हणतंय तसं हे चुकीचं आहे. आणि आमचा विरोध फक्त सरकारला होता आणि आम्ही ते काम केलंय आमचं. विधानसभेला आरक्षण नाही दिलं तरी आम्ही त्यांचं काम करणार. पण हे जे राजकीय लोक आहेत की ज्यांना कोणाला आमदारकी पाहिजे, कोणाला आमदार व्हायचे स्वप्न बघतात, कुणी पंचायत समिती व्हायचे सदस्याचे स्वप्न बघतात, हे लोक मनोजदादावर जाणून बुजून टार्गेट करून त्यांच्यावर टीका करतात. पण त्यांना एक आमचं सांगणं आहे, तुम्ही जी मनोजदादावर टीका करतात, मनोजदादावर टीका म्हणजे ही पूर्ण मराठा समाजावर टीका आहे आणि समाजावर टीका म्हणजे ती मनोजदादावर टीका आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर सत्तेत यायचं असेल, आता मनोजदादावर आरोप करतात हे फक्त सत्तेतले नेते करतात, त्यात उदाहरणार्थ छगन भुजबळ. आता छगन भुजबळनं त्याचे खाली कुत्रे सोडलेले आहेत. हे लक्ष्मण हाके ह्याची लायकी सुद्धा नाही. हे लोकसभेला फक्त 5000 मतदान त्यानं माढा लोकसभात घेतलेलं आहे, त्याची लायकी नाही दादा विषय बोलण्याची. दादाच्या एका शब्दावर एका जिल्ह्यात एवढा समाज बांधव त्यांच्या पाठीवर ठामपणे आहे. आणि लक्ष्मण हाकेला जर खरंच काय वाटत असेल, ते म्हणतात की आमचा काय ते मोरक्या, मोरक्या हा शब्द आहे लक्ष्मण हाकेला, पण तू खरंच मोरक्या असशील तर आमची कॉपी न करता हे तू एवढं करून दाखव. तुझ्याच्यानं हे बाप जन्मी कधीच होणार नाही. हे लक्ष्मण हाके एवढी लक्षात राहू दे. आणि तू उपोषण करतो म्हणजे तू वडापाव खाऊन उपोषण केलेलं आहे, वडापाव खाऊन हे लक्ष्मण हाकेने उपोषण केलेलं आहे. आणि ते लागला सांगा मनोजदादा, अरे तू लक्ष्मण हाके म्हणतो मनोजदादानं माझ्यासमोर येऊन बसाव. अरे मनोजदादाची तुला गरज नाही, आमच्यासारखा एक सामान्य मराठा तुला उत्तर द्यायला खंबीर आहेत आम्ही. तू आमच्या समोर बस आणि आम्हाला प्रश्न विचार, आम्ही तुला उत्तर देऊ. आता आटीला आटी जिल्हे मनोजदादाच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण सत्तेमधले उमेदवार पाडण्याचं काम मराठा समाजानं केलंय. आणि पहिली गोष्ट मुळात सत्तेवाले म्हणतात मनोजदादा शरद पवारचा माणूस आहे, काँग्रेसवाले म्हणतात हे भाजपचा माणूस आहे. आता कालच्या मीटिंगमध्ये यांचं झालं सगळं, पण मनोजदादा आता उदाहरणार्थ मराठा समाज सत्तेत कोण बसलं, समजा आपण गावात एखादं काम असेल, आपण हे काम कोणाकडे घेऊन जातो? ग्रामपंचायतकडे घेऊन जातो. पण ग्रामपंचायतलाच आपण विरोध करणार ना. आता सत्तेत भाजप आहे, महायुतीचं हे सरकार आहे, मग आम्ही मागणी कोणाकडे करणार? त्यांच्याकडेच करणार ना. हा, त्याच्यामुळं हा माणूस हा फक्त मराठ्याचा आहे, हे शरद पवारचा नाही, काहीच नाही. मनोजदादा हे शरद पवारही बोललेले त्याच्या आधी, पण आमचं हे भांडण शासनाविरोधात आहे. शासनाविरोधात असल्यामुळे आम्ही शासनासोबतच भांडणार ना, आम्ही थोडंच विरोधकाच्या दारात जाऊन बसणार आहेत. सत्तेत तुम्ही, सत्तेत ते आले, तुम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं, जसं लोकसभेला मनोजदादा यांचा फॅक्टर चालला तसाच विधानसभेला आम्ही एक तर आमचे आमदार उभा करू, आणि आमदार उभा नाही केले तर पूर्ण 288 ला 88 पूर्ण पाडू. आणि तुम्हाला जर तुम्ही दिलेली 13 तारीख आहे, तुम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं 13 तारखेपर्यंत तर तुमचा महाराष्ट्रात सुपडा साफ, तुमची एकही जागा ह्या मराठा समाज निवडून येऊन देणार नाही.
मध्ये त्याचे सगळे पुरावे आहेत ना, पण इथं कसं आहे, चलते तिथं भलती.
यांनी आता लोक मराठा समाजाला नुसतं पुढं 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 पुढं, नियमाने काय नाही, काय नाही हो, नियमा बिमाचं काही खरं नाही. जिकडे चलते तिकडे भरते तो म्हणून तो पासून. अहो फीसमध्ये बी लय फरक आहे. आणखीन काही कुटुंब असे आहेत की फीस भरायला सुद्धा काहीकडे पैसे नाहीत. बाहेर राहून गेम जेव्हा आड आला का त्याचा टांगा पलटी घोडे फरार बाहेर राहून.
बरं, आता ते म्हणतात की
तुम्हाला सांगतो, राजकारणात माणूस गेला किंमत खलास. त्यांचं जे वर्चस्व आहे बाहेर राहून, त्यांचं आज ताकद आहे त्यांचं, कोण माणूस आणायचा आणि कोण पाडायचं ते भाष्य आत्ताच आपण करू शकत नाही. पाटलाच्या डोक्यातला दिमागातला खेळ ते कोणाला समजू बी शकत नाही. मी म्हणतो मी जवळून पाहिले त्यांना. तर आता राजकारणी लोक आहेत, त्यांचा कधीच मी म्हणतो लय अवघड खेळ आहे. राजकारणी लोकांवर बोलावं एवढं आपली बी लायकी नाही आहे. आपण साधं शेतकरी माणसं आहेत. फक्त एक आहे, शेतकरी पार रसातळाला गेला, कुठलाच नाही.
बरं, मला एक सांगा.
खेड्यापाड्यात सगळे एका जुटीने आहेत आणि आपसातला आपसात काय करायला लागले, मित्र कंपनी एकमेकाला सुधरून सांगायला लागली आणि काही लोकांना कळायला लागले. फक्त राजकारणी लोकांचा काही डावपेच आहेत, मी म्हणतो पहिला सोड त्यांच्याविषयी बोलायचं आपली काही म्हणजे लायकी नाही, पण आपल्याला समजतंय बुद्धिमत्तेने ते आपण बोलू शकतो. हा, आणि झालंय काय माहिती आहे का, आता ते हे याला भेटू नये त्याला भेटू नये हे नाही, आपला जिथं हक्क आहे तिथं भांडा, आमचा हक्क आहे, आमचा तिथं आम्हाला तिथं द्यायला काय हरकत नाही शासनाला. सगळे पुरावे आहेत, हे आहेत ते आहेत, सगळे आहेत ना, आणखीन काय पाहिजे. आणि नेमकं होतंय काय की आता लहाना भाऊ आणि छोटा भाऊ, आता तुम्ही ओळखून घ्या, लहाना भाऊ मोठ्या भावाकडे जाऊ नये म्हणून हे बसा धरा बसा. लहाना भाऊ जर मोठ्या भावासंग आला ना कार्यक्रमच झाला. फक्त लहान्या भावाला अडचण आहे.
नाही, पण आता
मराठा ओबीसी वाद म्हणजे राजकीय पुढाऱ्यांचे काही म्हणजे त्यांच्या योग्य म्हणजे त्यांच्या कुवतीने चालू आहे. असा कोणी वैयक्तिक म्हणजे गाव पातळीला कोणी कुठल्या समाज बांधवांनी केलेलं नाही आहे. हे राजकीय लोक करतायत. राजकीय म्हणजे पालकमंत्र्याचं काही प्रमाणात केलेलं आहे. कारण आमच्या जवळची घटना झाली, माझ्या जवळचा मित्र उचलून नेलाय, कारण नसताना आमच्यावर खोटे गुन्हे झालेले आहेत. याची तपासणी व्हायला पाहिजे, तपास करायला पाहिजे आणि हे म्हणजे थोडंफार थांबवायला पाहिजे. कारण ओबीसी वाद वगैरे नाही. मी डायरेक्ट नाव घेतो आज लक्ष्मण ते आपलं हाकेंचं वक्तव्य बोला, तरी पाटील बोललेत का कोणाला नाव घेऊन बोललेले नाही आहेत. लक्ष्मण हाके जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत, कारण त्यांनी समाजात फक्त ते निर्माण करतायत. आणि आम्ही जर बोललो, आम्ही फक्त पाटलांच्या काही गोष्टींमुळं शांत आहेत. पाटलांनी तसे आदेश नाही, पाटलांनी सांगितलेलं पहिल्यापासून शांततेचं आंदोलन करायचं आहे, आपल्या कोणालाही समाज बांधवाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यायची म्हणून शांत आहेत. पण लक्ष्मण हाकेला माझ्याकडून एक आव्हान आहे, त्यांना जर म्हणावं हे वाद करायचे असेल तर डायरेक्ट समोरासमोर आमच्याशी करा, पाटलांना बोलू नका, आम्ही त्याच्यासाठी सज्ज आहोत. तुम्ही जर अशी वादाची भाषा करणार असाल तर आम्ही पण कधी सज्ज आहोत. नंतर पाटील जे भूमिका घेतील त्याला आम्ही समर्थन करतो, कारण आम्ही कायम पाटलासोबत. पाटील जे भूमिका घेतील त्यात आम्ही काय पाटलासोबत राहणार आहेत, आमच्या जीवनासोबत राहणार आहेत. आमचा प्राण गेले तरी आम्ही पाटलासोबत कायम आहेत. आणि जर तसं घेतील पाटील तर शक्यतो जाणार नाहीत, राजकारणाची भूमिका घेणार नाहीत. जर घेतली तर आम्ही त्यांच्या सोबत कायम असू. कारण माणूस असा आहे की म्हणजे प्रत्येक निस्वार्थी झालं तर वेगळा माणूस, प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारा माणूस आहे आणि प्रामाणिक माणूस भेटला आहे देशासाठी, देशासाठीच म्हणावं लागेल, महाराष्ट्राचा पुरता नाही आहे. त्याच्यामुळं पाटलांसोबत कायम जनता आहे.